सोलापूरवासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शहरासाठी महत्त्वाकांक्षी असलेला उजनी दुहेरी जलवाहिनी प्रकल्पाच्या एका पंपाची चाचणी यशस्वी झाली आहे. आज महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीमध्ये ही चाचणी घेण्यात आली. ती यशस्वी झाली आहे. सोलापूर शहराला आठवड्यातून 2 वेळा पाणी पुरवठा करण्याच्या उद्दिष्टानं उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाचं 110 किलोमीटर पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे. या प्रकल्पामुळे शहराला 170 MLD क्षमतेचा पाणीपुरवठा शक्य होणार आहे. शहराच्या पाणीपुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला असून या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व 6 पंपांची प्राथमिक पाणी उपशाची चाचणी करण्यात येत आहे. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात 1150 अश्वशक्ती क्षमतेचे 6 पंप बसविण्यात आले असून आज 1150 अश्वशक्ती क्षमतेचे एक पंप प्राथमिक चाचणीकरिता सुरू करण्यात आले. या एका पंपद्वारे सोलापूरपर्यंत किती वेळेत किती MLD पाणी पोहोचणार आहे याची चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं सर्व पंप सुरू करण्यात येणार आहेत. अंतिम पंपाची चाचणी लवकरच करण्यात येईल अशी माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. या प्रकल्पामुळे सोलापूरकरांना नियमित पाणी पुरवठा होईल असा दावा केला जातोय. नदीवाटे जे पाणी वाया जात होते त्यात बचत होऊन ते पाणी शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा आहे.